नमस्कार मित्रांनो, Sonaji Mahadik Patil, hotel new Rajveer, Jagran Gondhal mutton thali अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ. तर मित्रांनो, हे आज खास आपल्या इथं मुंबईवरून जेवणासाठी आले होते. कशी वाटली क्वालिटी, कशी वाटली?
ओके, सगळ्यात पहिली गोष्ट, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती खूप सारे रील्स बघितले होते, एक्साइटमेंट होती. तसे या दादाचं आणि माझं तसं काही घेणं देणं नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, हा जो रिव्ह्यू आहे तो प्रामाणिक आहे, इमानदारीनं आहे, कुठे पेड वगैरे नाही, सर्वात पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, सोलापूरला काही कामानिमित्त आणि मित्रांकडे आल्यानंतर पुण्याकडे जाताना माझा मित्र जो आहे तो आवर्जून बोलला आपण थांबूया, माझी इच्छा होती. आल्यानंतर इथे आत्ताच आम्ही जेवण संपवून बाहेर आलो आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही प्रकारचा मटण खवय्या असू द्या, चव, त्याची क्वांटिटी, क्वालिटी आणि सर्व्हिस या तीन पॅरामीटर्समध्ये हा कोणताही पेड नसून हे इमानदारीने दिलेलं मनोगत आहे. क्वालिटी बेस्ट, क्वांटिटी हवी तेवढी आणि सर्व्हिस तुम्ही एक आवाज द्या, घड्याळीत 30 सेकंदाच्या वर कोणीही वेटर किंवा त्यांचा सर्व्हिस प्रोव्हायडर आहे तो आल्याशिवाय राहत नाही, कोणत्याही प्रकारचे असू द्या. सो मी प्रेक्षकांना हे सांगेन, आपला मराठी माणूस जर अशा क्षेत्रामध्ये पुढे जात असेल आणि जर तुम्ही आवर्जून या भागात कधी जात असाल तर जर तुम्ही इथे येऊन एक वेळ जर भेट दिली तर नक्कीच तुम्ही पश्चाताप तर नक्कीच नाही करणार. आता आवड ना आवड प्रत्येकाचा वेगवेगळा भाग असू शकतो, पश्चाताप मात्र नक्कीच नाही होणार, एवढं मी सांगेन. आणि हे प्रामाणिक रिव्ह्यू आहे, याच्यामध्ये पेड वगैरे काही नाहीये. आता थोड्या वेळापूर्वीच मी दादाला नाव विचारलं, मला नाव पण नाही माहिती, <laughs> राजवीर वगैरे मला माहिती होतं. थांबलो, टेस्ट केली, बेस्ट होती. Thanks दादा, सर्व्हिस चांगली आहे. जर इकडे आलात आणि कुठे दुसरीकडे जर तुम्ही ट्राय करायचा प्रयत्न करत असाल तर दुसरीकडे कुठे ट्राय करायच्या ऐवजी इथे करा, इथे तुम्हाला जे आहे ते पश्चाताप होणार नाही, हे मी माझ्या अनुभवावरून सांगतोय. बाकी सर्व्हिस, क्वालिटी, क्वांटिटी छानच आहे. Thanks, thanks a lot. बस.
धन्यवाद साहेब, खूप खूप आभार आहे भेट दिल्याबद्दल. आपण पण एक वेळा अवश्य भेट द्या आणि बघा Jagran Gondal mutton thali कसे. धन्यवाद.